पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सिडको प्रशासन, सिडको प्रशासन.
रविवारी ज्यावेळेस करंजाडेमध्ये बैठक झाली होती आणि मग असं ठरलं होतं की सिडकोला आपण निवेदन देऊया की जर का पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर 10 तारखेपर्यंत पाण्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा आम्ही आंदोलन करूया. पण आजची 9 तारीख आहे आणि रविवार असल्यामुळे आम्ही आज बैठक घेतलेली आहे की जर का उद्या 10 तारखेपर्यंत जर का पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आपण 18 तारखेला 18 जूनला आपण JNPTचा हा रास्ता रोको करायचा आहे. सेक्टर 6 येथे आम्ही जमणार आणि बहुसंख्येने हजारोच्या संख्येने लोक जमतील आणि मग JNPTचा रस्ता हा बंद करतील. कारण आता आमचा सुद्धा सहनशीलतेचा अंत झालेला आहे. आता 10 दिवसामध्ये सुद्धा तरी कुठल्याही प्रकारचं म्हणजे अर्धा एक तास सुद्धा पाणी त्यांनी वाढवलेलं नाही. त्यामुळे सिडकोला काही नागरिकांशी देणं घेणं नाही, म्हणून आता सिडकोचं लोक ठिकाणावरती आणण्यासाठी आम्ही आता हा रास्ता रोको करणार आहोत.
गेले 1.5 वर्ष अपुरा पाणी पुरवठा त्या कारणाने खरोखर करंजाडेकर अक्षय त्रस्त आणि ग्रासले आहेत. पाणी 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 करत आहेत. ते सिडको जबाब देण्यासाठी निवेदन झाली, चर्चा झाल्या, मोर्चेही झाले. त्याच्या पलीकडे काय, तर काहीतरी मोठं पाऊल उचलायला लागेल आणि सिडको अधिकाऱ्यांना जाब विचारून हा पाणी प्रश्न कायम निकाल काढायला लागेल. त्यासाठी आज करंजाडेकर सगळे एकवटले आहेत आणि हा निर्धार केला आहे की कुठल्या परिस्थितीत पाणी मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही आणि आम्ही मिळू. पाणी आमच्या हक्काचं नाही, कोणच्या बापाचं.
सगळ्या नागरिकांचा उद्रेक आज आपल्याला बघायला मिळाला. त्या अनुषंगाने आपण 18 जून 2024 रोजी मंगळवार येतो, त्या दिवशी आपण मोर्चा आयोजित केलेला आहे. मोर्चाचे स्वरूप असं असेल की या मागचा जो JNPT highway आहे त्यावर रस्ता रोको आंदोलन आपण करणार आहोत. सिडकोच्या अधिकाऱ्यांना आपण इकडे बोलवणार आहोत आणि तात्काळ तो प्रश्न सुटला पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत.
आमच्या ज्या रोजच्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या पाण्यामुळे आम्हाला करता येत नाही आहेत. आम्हाला इतकी गैरसोय होते की आता हे पैसेही अपुरे पडलेत हे पाणी विकत आणून पिण्यासाठी पण. म्हणून आता हा आंदोलन, हे मोर्चे, हे सिडकोला जात विचारायचंय आणि त्यालाही रस्त्यावर उतरून विचारायचं की तुम्ही कसं ह्याच्यात जगाल.
करंजाडेवासियांची पाणी प्रश्नासंदर्भात एक मोठी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये 18 जून मंगळवारी सकाळी 10 वाजता JNPT highway अडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि सिडको प्रशासनाला पाणी प्रश्न गंभीर केला त्याबद्दल जाब विचारण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि सिडकोला तो पाणी प्रश्न सोडवावाच लागेल.
ह्या मोर्चामध्ये महिला ज्या जास्त प्रमाणात उतरतील ना तेव्हा त्याची तीव्रता ही सिडकोला या प्रशासनाला कळणार आहे. म्हणून आम्ही महिलांनीच ठरवलेलं आहे आता की जास्त ताकदीने उतरायचं. 18 तारखेला आम्ही सगळे सुट्टी घेणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आहोत.